yeola तालुका सहकारी खरेदी विक्री संघाची संचालक मंडळांच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या मतदानाला सकाळपासूनच सुरुवात झाली असून यावेळी जवळपास 2962 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. संचालक मंडळाच्या 15 जागांकरता ही निवडणूक होत असून यात 11 जागा या अगोदरच बिनविरोध झाल्याने व्यक्तिगत गटाच्या 4 जागांकरता आज मतदान होत आहे. तरी उद्या सोमवार रोजी मतमोजणी होणार असून कोण बाजी मारतोय याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. व्यक्तिगत गटासाठी मतदान होत असून या 4 जागांसाठी 9 उमेदवार रिंगणात आहे.
yeola तालुका सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित yeola तालुका yeola जिल्हा नाशिक या संस्थेच्या सन 2023 ते 28 या कालावधीच्या निवडणूक प्रक्रियेसाठी आज दिनांक 17/12/2023 रोजी मतदान प्रक्रिया सकाळी 8 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत सुरू राहणार असून संघाच्या 15 जागांपैकी 11 जागा या बिनविरोध निवडून आलेल्या असून व्यक्तिगत गटामधील 4 जागेंसाठी सदरची निवडणूक प्रक्रिया राबविण्यात येत असून सदर व्यक्तिगत गटामध्ये 2962 इतके मतदार असून मतदान सकाळी 8 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत सुरू राहणार असून मतमोजणीची प्रक्रिया दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक 18/12/2023 रोजी सकाळी 8पासून तर मतमोजणीची प्रक्रिया संपून निकाल घोषित होईपर्यंत तालुका क्रीडा संकुल येथे होणार आहे.
अत्याधुनिक व विश्वसनीय मॉड्युलर फर्निचर व किचन ट्रॉलीचे मॅन्युफॅक्चरिंग करणारे नाशिकमधील एक नाव स्वामी बालाजी फर्निचर, अंबड, नाशिक. संपर्क काकासाहेब आहेर 7588552035, बाळासाहेब गुंजाळ 9420831314. गेल्या 10 वर्षापासून तत्पर व विनम्र सेवा. एक वेळ अवश्य भेट द्या.